नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी आजची मोठी बातमी. शेतकरी बांधवांसाठी असणाऱ्या पन्नास झटपट बातम्यांसमोरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा, अनुदान आणि कोणकोणते जिल्हे असणार ज्यांच्या खात्यावरती येणार पैसे यांची आपण लिस्ट पाहणार आहोत. त्याचबरोबर पी एम किसानचा हप्ता आज, उद्या आणि परवा येणार की कधी येणार यासह सविस्तर बातम्या आपण पाहणार आहोत. शेतकऱ्यांसाठी नक्कीच आनंदाच्या बातम्या. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. शेतकऱ्यांच्या खात्यावरती हेक्टरी पंचवीस हजार रुपये हा सरकारचा सर्वात मोठा निर्णय समोर आला आहे. शेतकरी मित्रांनो, बघूया नेमकं काय घडलंय महाराष्ट्रामध्ये. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना दिली आनंदाची बातमी. महाराष्ट्र सरकार दरवेळी शेतकऱ्यांच्या दृष्टीने वेगवेगळ्या योजना आखत असते. अशा वेळेस आता शेतकऱ्यांसाठी पीक विमा आणि अनुदान या दोन महत्त्वाच्या गोष्टी सरकार देखील शेतकऱ्यांच्या हिताच्या करत असते. शेतकऱ्यांचं गेल्या दोन महिन्यापासून महाराष्ट्रातील बहुतांश शेतकऱ्यांचे लक्ष लागून राहिले की राज्यातील शेतकऱ्यांना कधी पीक विमा मिळणार, कधी अनुदान मिळणार. तर यासाठी सरकारने देखील डेडलाईन जारी केली होती. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आता नक्कीच आनंदाची बातमी असणार आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांनी कोणकोणत्या बाबी करायच्यात हे देखील आपण स्पष्ट करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या जवळच्या तलाठीकडे जाऊन तुम्हाला तुमच्या बँकेची के वाय सी करून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला येणारा हा पीक विम्याचा हप्ता तुमच्या खात्यावरती येईल. जर तो हप्ता आला नाही तर तुम्हाला के वाय सी हेच मुख्य कारण असू शकते. त्यानंतर मित्रांनो, हा दर हेक्टरी कोणाला पंचवीस हजार रुपये, कोणाला दहा हजार रुपये, जशा प्रकारे तुम्ही अनुदान विमा भरलाय तशा प्रकारचं अनुदान तुमच्या बँक खात्यावरती येणार असल्याने शेतकरी मित्रांनो, दरवेळी आपण विमा जास्त जर भरला तर तुम्हाला जास्त स्वरूपात अनुदान भेटेल. त्यासाठी आपण दरवेळी अशाच प्रकारचं अनुदान भरायला हवं. त्यानंतर शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची अपडेट म्हणजे तुमचं जे बँक खातं आहे, जे बँक खातं सध्या तुमच्याकडे चालू असेल तेच बँक खातं तुम्ही संबंधित व्यक्तींना म्हणजे तलाट्यांना, तहसीलदारांना देणं आवश्यक आहे. जर तुम्ही असं केलं नाही तर तुमच्या खात्यामध्ये पैसे देखील येऊ शकणार नाहीत. आता सध्या बघूया कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आता सध्या पैसे वाटपास सुरुवात झाली आहे, त्यामध्ये कोणकोणते जिल्हे आणि कोणकोणते तालुके आहेत. सध्या आपण जर विचार केला तर महाराष्ट्राच्या मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील बहुतांश तालुक्यामध्ये पैसे वाटपाला सुरुवात झाली आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यावर देखील पैसे आले आहेत. इकडे लातूर, बीड, धाराशिव, परभणी, हिंगोली, जालना या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर देखील आता पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. हा पीक विमा दर हेक्टरी स्वरूपामध्ये असल्याने बागायतदारांसाठी वेगळा, कोरड्या जमिनीसाठी वेगळ्या स्वरूपात शेतकऱ्यांच्या खात्यावरती मिळणार असल्याने शेतकऱ्यांना पेरणीसाठी खूप महत्त्वाचं योगदान लाभणार आहे.
महाराष्ट्रातील बहुतांश शेतकरी म्हणतात की पेरणीच्या पेरणी सुरू करण्याच्या अगोदर जर आमच्या खात्यावर जर हे पैसे आले तर आम्हाला पेरणी करणे, खते आणणे यासाठी खूप उपयोगी पडेल. तेव्हा सरकारने महत्त्वाची अट त्यांना घातली की तुमच्या बहुतांश शेतकऱ्यांचे के वाय सी अकाउंट अजूनही के वाय सी झालेले नाहीत. तेव्हा ते के वाय सी न झाल्यामुळे इतरही शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे पाठवण्यात विलंब होत आहे. तेव्हा राज्यातील सर्व शेतकऱ्यांनी संबंधित व्यक्तीकडे जाऊन आपण आपली के वाय सी करून घेणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर शेतकरी बांधवांसाठी दुसरी एक महत्त्वाची बाब म्हणजे महाराष्ट्रामध्ये आता नुकताच गेल्या मे महिन्याच्या शेवटी मुसळधार, काही भागामध्ये अतिमुसळधार पाऊस पडला आहे. तर तुमच्या पिकांचे पंचनामे करायला सरकारने आदेश दिले आहेत. तेव्हा तुम्ही देखील तुमचा पीक विमा आणि अनुदान या दोन्ही गोष्टी भरून घ्यायच्या आहेत, जेणेकरून तुम्हाला आगामी काही दिवसामध्ये याचं देखील अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती मिळू शकते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाऊस. महाराष्ट्रामध्ये साधारणतः आता पुढील तीन ते चार दिवस पावसाची विश्रांती राहील. साधारणतः आठ, नऊ, दहा या तीन दिवसामध्ये राज्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये पावसाची शक्यता आपण वर्तवत आहोत. साधारणतः मराठवाडा मराठवाडा नंतर उत्तर महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी या भागामध्ये सहा, सात, आठ, नऊ या तीन दिवस जोरदार पाऊस राहील. त्यानंतर तीन दिवस विश्रांती, नंतर बारा तारखेपासून हा पाऊस राहील. त्यानंतर सरकारने कर्जमाफीचा मोठा निर्णय देखील शेतकऱ्यांच्या हितासाठी घेतला आहे. शेतकरी माझा कर्जमाफीने कोणी आत्महत्या करू नये हा सरकारचा मोठा निर्णय होता. त्यामुळे सरकार लवकरच कर्जमाफीची घोषणा करणार असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी देखील म्हटलंय. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी नक्कीच स्वागतार्ह आनंदाची बातमी असणार आहे की जेणेकरून शेतकऱ्यांच्या खात्यावरती त्यांचे कर्जमाफीचे तीन लाख, कोणाला पाच लाख अशा स्वरूपामध्ये पैसे मिळणार असल्याने शेतकऱ्यांसाठी नक्कीच ती आनंदाची बातमी असेल. तेव्हा शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही कर्जमाफी, त्यानंतर पीक विमा, नंतर अनुदान या सगळ्या गोष्टी मिळणार आहेत. तेव्हा सरकारचे आम्ही आमच्या चॅनलच्या बाबत आभार मानत आहोत. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. तुम्हाला कोणत्या अडचणी शेतीमध्ये येतात त्या. धन्यवाद.